मित्रांनो, सत्य घटना आहे. आपल्या देशाचे मुख्य निवड आयुक्त असलेले T. N. Seshan त्यांनी त्यांच्या आत्मकथेमध्ये असं लिहिलंय की एकदा ते सुट्ट्यांमध्ये मसुरी जात होते, उत्तर प्रदेशाच्या रस्त्याने. त्यांची पूर्ण फॅमिली त्यांच्यासोबत होती. गाडीने ते जात होते. जात असताना त्यांच्या पत्नीने बाहेर झाडांवर बघितलं, खूप छान घरटी होती. ज्यावेळी त्यांच्या पत्नीचं लक्ष त्या घरट्यांकडे गेलं, ती त्यांच्याकडे आकर्षित झाली, कारण ती अगदी सुंदर होती. आणि त्यांच्या पत्नीच्या डोक्यात विचार आला की यातली दोन घरटी आपण आपल्या घरी घेऊन जाऊया सजावटीसाठी, अगदी सुंदर दिसतील ही घरटी, असं तिने त्यांना सांगितलं. ते लगेच म्हणाले की हो, नक्कीच आपण यातली दोन घरटी घरी घेऊन जाऊया. त्यांनी त्यांच्या ड्रायव्हरला गाडी थांबवण्यासाठी सांगून त्यातली दोन घरटी आणायला पाठवलं. त्यांचा ड्रायव्हर बाहेर गेला, त्या घरट्यांजवळ गेला, पण ती घरटी अगदी झाडावर उंच होती, जी काढणं त्याला मात्र जमणार नव्हतं. मग त्याला कळतच नव्हतं की आता ती घरटी काढायची कशी. त्यांच्यासोबत थोडीफार सिक्युरिटी सुद्धा होती. त्यांनीही प्रयत्न केला, पण ते झाड फारच उंच होतं. ते आसपास कुणाला तरी शोधत होते, पण कुणीही दिसत नव्हतं, जेणेकरून कुणीतरी मदत करून त्यांना ते घरटं काढून देईल. आणि तितक्यातच त्यांचं लक्ष एका मुलाकडे गेलं, जो तिथे काहीतरी बकऱ्या चारत होता. त्यांनी त्या मुलाला जवळ बोलावलं आणि सांगितलं की झाडावरचं ते घरटं आहे ना, ते आम्हाला काढून दे. तो मुलगा म्हणाला की नाही, मी का काढून देऊ, मी अजिबात ते घरटं काढणार नाही. ड्रायव्हर त्याला म्हणाला की अरे बाळा, जर तू ते आम्हाला काढून दिलंस तर आम्ही तुला पैसे सुद्धा देऊ, आम्ही तुला 10 रुपये देऊ. तो मुलगा म्हणाला की नाही, तरी सुद्धा मी ते घरटं काढून देणार नाही. एवढं बोलून तो तिथून निघून गेला. यांना आश्चर्य वाटलं की याला आपण पैसे देतोय तरी तो काढून देत नाहीये. मग त्यांनी आपापसात काहीतरी चर्चा केली आणि ठरवलं की आपण त्या मुलाला जास्त पैसे देऊया. ते पुन्हा त्या मुलाजवळ गेले, त्याला म्हणाले की आम्ही तुला 50 रुपये देऊ, आम्हाला ते घरटं काढून दे. तो मुलगा म्हणाला की मी बोललो ना, मी ते घरटं नाही काढून देऊ शकत. T. N. Seshan sir गाडीतून हे बघत होते की काय चाललंय यांचं, एवढूसं तर काम दिलंय तेही यांच्याने होत नाहीये. ते स्वतः गाडीतून उतरून बाहेर आले आणि विचारलं की काय चाललंय. ड्रायव्हर त्यांना म्हणाला की आम्ही त्या मुलाला 50 रुपये द्यायला सुद्धा तयार झालो, तरी सुद्धा तो ते घरटं काढून द्यायला ऐकत नाहीये. T. N. Seshan सरांनी त्याला पुन्हा जवळ बोलवण्यासाठी सांगितलं. त्याला जवळ बोलावलं आणि विचारलं की बाळा, तुला झाडावर चढता येत नाही का? तो म्हणाला की हो, मला चढता येतं. मग तू ते घरटं का काढून देत नाहीयेस? मी तुला 100 रुपये देईन, ते घरटं मला काढून दे. तेव्हा सुद्धा तो मुलगा म्हणाला की अजिबात नाही, मी तुम्हाला ते घरटं काढून देऊ शकत नाही, जरी तुम्ही मला 1000 रुपये दिले ना तरी मी तुम्हाला ते घरटं काढून देणार नाही. Seshan सरांनी असं लिहिलंय की यावेळी मला काही कळालं नाही, मी गेलो आणि गाडीत बसलो, पण तरी सुद्धा मला एक प्रश्न येत होता की मी त्या मुलाला इतके पैसे द्यायला तयार झालो तरीही तो घरटं का काढून देत नसेल. त्यानंतर T. N. Seshan सरांनी त्यांच्या सिक्युरिटीला सांगितलं की एकदा पुन्हा फक्त त्या मुलाला माझ्याजवळ बोलावून आणा, असं काही सांगू नका की तुला घरटं काढायचंय, फक्त मला त्याला भेटायचं आहे. ते पुन्हा त्या मुलाला बोलवायला गेले, तो काही थोडासाच दूर गेला होता. त्याला बोलावून आणलं. त्याला आणताना सुद्धा सिक्युरिटी त्याला समजावत होती की अरे काढून दे ना घरटे, तुझं काय बिघडणार आहे, तुला माहिती आहे ते किती मोठे साहेब आहेत, ते तुला शिक्षा सुद्धा देऊ शकतात. तो मुलगा म्हणाला की मी अजिबात ते घरटं काढून देणार नाही.
ज्यावेळी तो मुलगा सरांच्या समोर आला तेव्हा सरांनी त्याला विचारलं की मी तुला इतके पैसे द्यायला तयार झालो बाळा, तरी सुद्धा तू ते का काढून देत नाहीस? मला फक्त याचं कारण जाणून घ्यायचंय. आणि यावर त्या मुलाने जे उत्तर दिलं ना, तोच या गोष्टीचा बोध आहे. तो म्हणाला की साहेब, मी कस काय ते घरटं उतरवू शकतो, मी कस काय ते तुम्हाला आणून देऊ शकतो? त्या घरट्यांमध्ये छोटे छोटे पक्षींचे पिल्लू आहेत. ज्यावेळी त्यांची आई सायंकाळी घरी येईल आणि ती तिच्या पिल्लांना बघणार नाही तेव्हा तिला कसं वाटेल, काय विचार करेल, ती तिच्या पिल्लांना कुठे शोधण्यासाठी जाईल? तुम्ही याचा विचार नाही केला? T. N. Seshan सरांनी असं लिहिलंय की त्या दिवशी मला एक वेगळीच शिकवण मिळाली. मी इतकं शिकलो, IAS बनलो, पण तरीसुद्धा मला ती छोटी गोष्ट समजली नाही जी त्या न शिकलेल्या मुलाला समजली. मी फक्त माझ्या पत्नीची इच्छा ऐकली आणि त्यानुसार कृती करायला लागलो. मी त्या पक्ष्यांचा विचारच केला नाही. म्हणून आपण ही गोष्ट समजली पाहिजे की प्रत्येक गोष्ट आपल्याला शिक्षण नाही समजवू शकत. कधी कधी आपल्या आजूबाजूची लोकं, हा निसर्ग आपल्याला जे शिकवतो ना, ते कुणीही आपल्याला शिकवू शकत नाही. म्हणून संस्कारांची व्हॅल्यू करायला शिका. तुमच्या घरात चांगले संस्कार आणा.